साताऱ्यातील फलटण येथील महिला डॉक्टरच्या मृत्यू प्रकरणाला आता आणखी नवीन धक्कादायक वळण मिळाले. डॉक्टर तरुणीनं स्वतःला संपवण्यापूर्वी लिहिलेल्या हातावरील अखेरच्या नोटमध्ये PSI Gopal Badne यांना 4 वेळा अत्याचार तर prashant bankar यांना मानसिक त्रास दिल्याचा आरोप केला होता. त्यावरून पोलिसांनी प्रशांतला अटक केली. तर gopal badne रात्री स्वतःहून फलटण पोलिसांना सरेंडर झाला. तर दुसऱ्या बाजूला मृत डॉक्टर तरुणीच्या बहिणीनं त्याहून गंभीर शंका व्यक्त केली की पीडित dr sampada munde यांच्या हातावर जी शेवटची नोट सापडली ती दुसऱ्याच कुणीतरी लिहिल्यासारखी वाटते. तिचं अक्षर मला ओळखता येतं, त्या लिखाणात खाडाखोड खूप आहे आणि म्हणून तिच्या हातावर दुसऱ्यांनीच कुणीतरी काही लिहिलं असण्याची शक्यता नाकारता येत नाही. ती दिवाळीला घरी येणार होती असं त्यांनी साम टीव्हीशी बोलताना सांगितलं. तर कालच प्रशांत बनकरच्या बहिणीनं मीडियाशी संवाद साधत डॉक्टर तरुणीनेच आपल्या भावाला टॉर्चर केल्याचा मोठा आणि गंभीर आरोप केला होता. आतापर्यंत कोणकोणते धक्कादायक खुलासे झालेले आहेत, PSI Gopal Badne कसा सापडला, पीडितेच्या कुटुंबियांचं नेमकं काय म्हणणं आहे, बनकरच्या बहिणीने काय दावे केलेत, सगळं व्यवस्थित जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर सर्वात पहिली अपडेट म्हणजे डॉक्टर मृत्यू प्रकरणातील आरोपी पोलीस अधिकारी gopal badne काल स्वतःहून फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात हजर झाला. त्यानंतर फलटण शहर पोलिसांनी त्याचा ताबा घेतला. PSI Gopal Badne याची 1 तास कसून चौकशी केल्यानंतर त्याला मेडिकलसाठी नेण्यात आलं. त्याने मीडियाला मला त्यात विनाकारण अडकवलं जाते, माझे या प्रकरणात काही चूक नाही असं म्हटले. परिणामी या केसचा गुंता अधिक वाढलाय. आता त्याच्या मेडिकल रिपोर्टनंतर अत्याचाराचं वास्तव समोर येईल. तर फलटणच्या महिला डॉक्टर मृत्यू प्रकरणात आता आणखी नवीन ट्विस्ट आलाय. महिला डॉक्टरनं टोकाचं पाऊल उचलण्याआधी तिच्या हातावर लिहिलेल्या अंतिम नोटबाबत तिच्या कुटुंबियांनी मोठा खुलासा केलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार डॉक्टर तरुणीच्या हातावर जे काही लिहिलेले ते कुणीतरी लिहून ठेवले आणि त्याच्यामध्ये खाडाखोड केलेली आहे अशी शंका आहे. कारण ते तिचं रायटिंग नसून या प्रकरणामागं आणखी कोणीतरी मोठं असू शकतं, याची कसून चौकशी झाली पाहिजे अशी मागणी डॉक्टरच्या बहिणीने व्यक्त केली. तसंच dr sampada munde यांच्या बहिणीचं असं देखील म्हणणं आहे की ही घटना घडण्यापूर्वी डॉक्टरनं तिची अखेरची नोट लिहून ठेवली असेल, मात्र तिची खरी नोट गायब केलेली असू शकते, ती देखील समोर आणली पाहिजे. कदाचित त्या नोटमध्ये सर्वच लोकांची नावं असतील. या प्रकरणामध्ये राजकारण येता कामा नये, आमच्या बहिणीला न्याय मिळाला पाहिजे. या प्रकरणामध्ये तिच्यावर वारंवार दबाव आणून तिच्याकडून खोटे पोस्टमॉर्टम रिपोर्ट बनवून घेतले जात होते किंवा बनवण्यासाठी तिला भाग पाडलं जात होतं. मात्र ती चुकीचं काम न करता चांगलं काम करत असताना कुणीतरी तिला दबाव टाकून चुकीचं काम करण्यास भाग पाडत होतं, ते सुद्धा समोर आणलं पाहिजे. जे कुणी यामागं आहे त्यांना शासन झालं पाहिजे अशी मागणी डॉक्टरच्या कुटुंबियांनी केली. तर डॉक्टर तरुणीच्या वडिलांनी ज्यांनी माझ्या मुलीला संपवलं आहे त्यांना फाशी झाली पाहिजे, आपल्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी केली. आता एका बाजूला ही शंका उपस्थित झालेली असताना तिकडं प्रशांत बनकरला अटक केल्यावर प्रशांत बनकरच्या बहिणीने सगळे चक्रावून टाकणारे दावे केले. त्यांनी या केसमध्ये प्रेमाचा अँगल समोर आणलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार गेल्या वर्षभरापासून आमच्या घराच्या दुसऱ्या मजल्यावर पीडित डॉक्टर तरुणी भाड्यानं राहत होती. आम्ही दोघे भाऊ बहीण बाहेर राहायचो, त्यामुळे आमच्या आई वडीलच इथं घरी असायचे.
सध्या ज्याला आरोपी केलं गेले तो prashant bankar हा IT engineer असून तो पुण्यामध्ये नोकरीला आहे. काही महिन्यांपूर्वी प्रशांत बनकरला डेंग्यू आणि मलेरिया झाला होता, तेव्हा त्याच्यावर dr sampada munde यांनी उपचार केले होते. त्याचवेळी डॉक्टर तरुणी आणि प्रशांत यांची ओळख झाली. स्वतः डॉक्टर तरुणीनं त्याचा नंबर मागून घेतला होता. सुरुवातीला ती त्याला दादा म्हणायची, पण प्रशांत नोकरीसाठी पुण्यात गेल्यावर पीडित तरुणीनं त्याला फोन करून प्रेमसंबंधाचा प्रस्ताव ठेवला होता, पण त्यानं तो नाकारला होता, असा दावा प्रशांत बनकरच्या बहिणीने केलाय. प्रशांतच्या बहिणीनं पुढे हे देखील सांगितलं की आमच्या घरात भाड्यानं राहत असताना तिचे आमच्याशी घरगुती आणि जिव्हाळ्याचे संबंध निर्माण झाले होते. तसंच आमच्या आई वडिलांनी सुद्धा तिला मुलीप्रमाणे सांभाळलेलं होतं. दिवाळीआधी डॉक्टर तरुणीची फॅमिली फलटणला बनकर कुटुंबियांना भेटायला आली होती. त्यावेळी आमच्या गाडीतून त्यांच्या कुटुंबासह आम्ही शिंगणापूर इथं देवदर्शनासाठी गेलो, असं प्रशांतच्या बहिणीनं सांगितले. प्रशांतनं नकार दिल्यानंतर सुद्धा डॉक्टर तरुणी वारंवार त्याला संपर्क करत होती, पण प्रशांत त्याला इग्नोर करत होता. मयत पीडित डॉक्टर तरुणी प्रशांतला प्रेमासाठी टॉर्चर करत होती. या घटनेचे सर्व पुरावे, मेसेजेस आम्ही पोलिसांना दिलेले आहेत, असं देखील बनकर कुटुंबियांनी सांगितलं. मात्र गेल्या 15 दिवसांपासून ही डॉक्टर तरुणी अतिशय टेन्शनमध्ये होती. ती जेवण सुद्धा नीट करत नव्हती. कुठला पण प्रश्न विचारला की त्या प्रश्नाला वेगळंच उत्तर द्यायची. ती आमच्या घरी यायची, त्यावेळी ती जॉबमध्ये सुरू असलेल्या त्रासाबद्दल बोलायची. ती खूप टेन्शनमध्ये असायची आणि त्यांना मानसिक त्रास सुरू असल्याचंही स्पष्ट दिसायचं, असं प्रशांतच्या बहिणीने सांगितले. प्रशांतची बहीण पुढे असं म्हणाले की डॉक्टर तरुणी नेहमी प्रशांतशी संपर्कात राहायची. मृत्यूआधी सुद्धा ती त्याला वारंवार कॉल करायची. या दिवाळी त्यांचा माझ्या भावासोबत किरकोळ शाब्दिक वाद झाला होता. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी फोटो नीट काढले नाहीत म्हणून प्रशांतला डॉक्टर मोठ्याने बोलल्या होत्या. यावर प्रशांतना देखील माझ्याशी असं बोलायचं नाही असं त्यांना म्हटलेलं होतं. त्यावरून त्या सतत मी मानसिक तणावात असताना तू माझ्याशी असं कसं काय बोलू शकतो असं म्हणून प्रशांतला टॉर्चर करत होत्या. डॉक्टरांनी वारंवार तक्रार केल्यानं प्रशांतनं माफी मागून तो विषय संपवण्याचा प्रयत्न केला, असं प्रशांतच्या बहिणीने सांगितले. आता हे दोन टोकाचे दोन वेगवेगळे खुलासे बघता या प्रकरणाचा तपास अधिक गुंतागुंतीचा झालेला आहे. माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करून आरोपींना कडक शासन झालं पाहिजे अशी मागणी केली. पण प्रश्न असा आहे की हा गुंता सुटणार कसा? त्यात खासदार आणि त्यांचे दोन PA यांच्या एंट्रीनं ही मोठी हाय प्रोफाईल केस असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. मित्रांनो, ही केस हवेत सोडून फायदा नाही. याचे धागेदोरे जुळवून लवकरात लवकर मुख्य दोषींना पकडलं गेलं पाहिजे. तुमचं यावर काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच अपडेटसाठी आपल्या Kadak Rao चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.